छोट्या 2 वाटी पिठामध्ये बिना भाजणीच्या आपल्या 21 चकल्या तयार झालेल्या आहे जवळपास. आणि तुम्ही चकलीची साईज बघू शकता, म्हणजे या साईजच्या ह्या 21 चकल्या तयार झाल्या. म्हणजे अगदी भरपूर ह्या चकल्या तयार होतात आणि पटापट ह्या चकल्या तयार होतात. म्हणजे ह्या सगळ्या चकल्या मी अर्ध्या तासात, संपूर्ण प्रोसिजर अर्ध्या तासात ह्या चकल्या तयार केलेल्या आहे. आणि तुम्ही चकलीला काटे बघा, किती सुंदर असे काटे या चकलीला आलेले आहेत. सगळ्या बाजूनी काटे आलेले आहे आपल्या चकलीला बघा. आणि चकलीचा रंग बघू शकता, किती परफेक्ट असा रंग आलेला आहे. आणि ह्या चकल्या अजिबात तेलकट होत नाही. तर मी तुम्हाला दाखवते या चकलीचा तेलकटपणा बघा. आपण हातावरती अशी घासूया, पण बघा कुठेही हाताला तेल लागत नाही. आणि आता याचा खुसखुशीतपणा बघू आपण, तर बघा किती खुसखुशीत ही चकली तयार झालेली आहे. आणि चकली आपण हाताने फोडली पण हाताला अजिबात तेल लागत नाही. म्हणजे तेलकट न होणारी, खुसखुशीत आणि छान काटेदार ही चकली आपली तयार होते, ती पण झटपट आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण दिवाळीच्या तिसऱ्या फराळासोबत आलो आहे आणि तो म्हणजे चकली. म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ, पण आपण जरा लेट पोस्ट करतोय त्याबद्दल सॉरी. पण आजच्या चकलीचं वैशिष्ट्य काय, इथे भाजणीची तर गरज नाही आहे तुम्हाला. म्हणजे जे पहिल्यांदा चकल्या करायला घेतील, म्हणजे ज्यांनी कधीही चकल्या तयार केलेल्या नाही, त्या सुद्धा ह्या चकल्या अगदी परफेक्ट, मस्त कुरकुरीत, खुसखुशीत, तेलात न विरघळणाऱ्या चकल्या त्या तयार करू शकतात. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन चकल्या तयार करूया. इथे मी 2 वाट्या तांदूळाचं पीठ घेतलेलं. इथे सर्व मेझरमेंट घेण्यासाठी तुम्ही घरातली कुठली एखादी वाटी सेट करू शकता. ही चकली तयार करण्यासाठी तुम्ही रेडीमेड पीठ पण वापरू शकता, जे आपलं नॉर्मल असतं ना, ज्याच्या भाकरी वगैरे तयार करतो ते पीठ, किंवा तुम्ही घरी हे पीठ तयार करू शकता. तर तांदूळ जे आहे ते धुवून घ्यायचे, त्याला सुकू द्यायचे आणि बारीक दळून आणायचे. तर यासाठी कुठलेही जाडे भरडे तांदूळ तुम्ही घेऊ शकता किंवा कंट्रोलचे तांदूळ असेल तरी चालेल. त्यानंतर त्याच वाटीने अर्धा वाटी फुटाण्याचा डाळवा लागणार आहे आपल्याला, किंवा तुमच्याकडे फुटाणे असेल तर तुम्ही फुटाणे घेऊ शकता. आणि अर्धाच वाटी कांदे पोहे करायचे जे जाड पोहे असतात ना, ते पोहे लागणार. तर या दोघांनाही मी हलकसं भाजून घेते, कारण आपल्याला एक मॉइश्चर याच्यामधलं काढायचं आहे. मॉइश्चर काढून घेतल्यामुळे काय होतं, पीठ चांगलं तयार होतं. मी हे सोबतच भाजून घेणार आहे आणि थंड झाले की त्यानंतर त्याची पावडर तयार करू. इथे आपलं फुटाणे आणि पोह्याचं पीठ तयार आहे. तर हे पीठ बारीक करून घ्यायचं. जर तुमचं पीठ बारीक नसेल झालं ना तर याला चाळून घ्यायचं. या पिठाला आपण तांदूळाच्या पिठामध्ये टाकून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊ. हे तिन्ही पिठं चांगली मिक्स करून झाली की त्याच्यामध्ये मोहन घालून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता हा पोहे खायचा चमचा आहे. तर या चमच्याने आपण 4 चमचे तेल घालून घेऊ. तर या तेलाला मी गरम केलेलं नाही आहे, अगदी नॉर्मल जे आपलं तेल असते ना ते तेल आहे.
म्हणजे थंड तेलाचं मोहन याच्यामध्ये टाकून घ्यायचं, कडकडीत तेलाचं मोहन घालायची गरज नाही. आणि आता हे तेल आपण या पिठाला सगळं चोळून घेऊ. तर हे तेल मात्र व्यवस्थित चोळायचं सगळ्या पिठाला. हे तेल आपलं छान चोळून झालेलं आहे या पिठाला. त्याच्यामध्ये आपण इतर मसाले घालून घेऊ. 2 चमचे जिरे, हे सगळे मेजरमेंट पोहे खायच्या चमच्यानेच आपण घेणार आहे. अगदी थोडी हळद घालून घ्यायची, तुम्ही बघू शकता 3 पिंच वगैरे हळद असेल हे. नंतर 2 चमचे लाल मिरची पावडर टाकू. तर तुम्ही मिरची पावडर बघू शकता, असं मी खूप भरभरून नाही घेतलेलं, पण मिरची पावडर तुमच्या आवडीने घाला. तर थोडासा चमचा जो आहे ना तो कट मारून घ्यायचा बघा. पाव चमचा हिंग, 2 चमचे पांढरे तीळ आणि 2 चमचे मीठ. तर मीठ पण कट मारून घ्या. आणि हा दुसरा, तर मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आणि मीठ जेव्हा आपण घेतो ना भरणीतून तेव्हा थोडीशी शीक जी आहे ती काढून टाकायची. हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करायचे म्हणजे सगळीकडे प्रॉपर लागतं. आता चकलीचं पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. तर इथे आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. त्यासाठी ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं ना तर त्याच वाटीने 2.5 वाटी मी पाणी घेऊन घेतलेलं. अगदी ॲक्युरेट प्रमाण आहे हे सगळे. आणि आता या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे. तर या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची, आवाजावरून तुम्हाला कळलं असेल. आणि मध्यभागी असं गोल करायचं आणि त्याच्यामध्ये आपण हे पाणी घालून घेऊ. तर इथे सर्वच पाणी घालून नाही घ्यायचं, मी थोडं पाणी राहू देते. थोडं थोडं पाणी घालायचं जरी आपण ॲक्युरेट ठेवलं आहे तरी, कारण कधी कधी पिठाला कमी जास्त पाणी लागू शकते. आणि आता आपण हे पीठ भिजवून घेऊ. उकळलेलं पाणी आहे त्याच्यामुळे खूप गरम आहे, म्हणून एखाद्या सराट्याच्या साहाय्याने हे मिक्स करायचं, हाताने करू नका. अजून पाणी घालायच्या वेळेस थोडंसं हाताने बघायचं. थोडं पाणी मी टाकून घेते, पण तरी मी पूर्ण नाही घालणार आहे. अशाच पद्धतीने याच्यामध्ये पाणी घालायचं. काय ना, पाणी कमी झालं तर चालते, पण जास्त झालं तर ते कामाचं नाही, मग परत सगळंच वाढवावं लागतं. छान याचा असा गोळा तयार होतो. आणि अगदी थोडं पाणी उरलेलं आहे, तुम्ही बघू शकता 2 टेबलस्पून वगैरे पाणी असेल जे जास्त झालेलं. हे सगळं पीठ जे आहे आपण एकत्र करूया. गरम असेल तर थोडंसं सावकाश करा. असं फक्त याचा गोळा तयार करून घ्यायचा, मॉलिश नाही करायची. तुम्ही बघू शकता पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण होतं, व्यवस्थित हा गोळा असा तयार झाला. त्या गोळ्याला आपण 2 ते 3 मिनिट असं झाकून ठेवून देऊ. तोपर्यंत आपल्या साच्याची तयारी करून घेऊ किंवा कढईत तेल घालून घेऊ, जेणेकरून याच्यामधले मसाले जे आहेत ते चांगले मुरतील पिठामध्ये. आता हा चकलीचा गोळा ना आपण एकदम मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळे मसाले सगळीकडे प्रॉपर लागतील. अगदी परफेक्ट आपल्या चकलीचं पीठ भिजवलं गेलेलं आहे, म्हणजे कडक पण नाही आणि एकदम सॉफ्ट पण नाही. तर अशा पद्धतीनेच हे पीठ भिजवून घ्यायचं, म्हणजे चकल्या जे आहेत ते अगदी परफेक्ट होतात. आता काय करायचं, आपल्या साच्यामध्ये जेवढं बसेल ना तेवढा गोळा घेऊन घ्यायचा आणि बाकीचा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून झाकून ठेवून द्यायचा. साच्याला तेल लावून घेऊ.
त्याला पण थोडं तेल लावून घ्यायचं म्हणजे हे चिपकत नाही. आणि हा जो असतो ना असा रॉड, त्याला पण तेल लावून घ्यायचं म्हणजे चकल्या जे आहे ते फिरवायच्या वेळेस त्रास जात नाही. आणि साच्याला जेव्हा तुम्ही भिंगरी लावतात ना, तर असा 2 पार्ट्स असतात, एक एकदम स्मूथ असतो आणि एक थोडा रखरखीत असतो. तर जो रखरखीत पोर्शन आहे तो बाहेर ठेवायचा, त्याच्यामुळे चकलीला चांगले काटे येतात. आता या उंड्याची ना आपण थोडी मॉलिश करून घेऊ, म्हणजे आपली चकली जी आहे ती एकसारखी पडली पाहिजे, मध्ये तुटायला नको. तर तुमचं जर पीठ असं खूप घट्ट झालं असेल तर थोडंसं पाण्याच्या हाताने करून घ्या आणि अगदी परफेक्ट असेल तर पाणी लावायची गरज नाही, तुम्ही असंच हाताने करू शकता. तेल वगैरे लावायची पण गरज नाही, असं चिपकत असेल तर लावा, पण काही गरज नसते तेलाची. आणि थोडासा लांबुळका याला करून घ्यायचा, म्हणजे आपल्या साच्यामध्ये अगदी परफेक्ट तो बसतो. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट झालेलं आहे आपलं, सॉफ्ट पण नाही आणि टाईट पण नाही. कारण काय होते ना की सॉफ्ट झालं खूप हे किंवा असं थोडंसं पाणी पाणी झालं ना तर चकल्या नीट पडत नाही, चकल्याला काटे नीट येत नाही आणि खूप कडक झालं तरी पण चकली भराभरा अशी पडत नाही. आणि आता या साच्यामध्ये आपण हा संपूर्ण गोळा टाकून घेऊ. तर थोडंसं दाबून घ्यायचं, जास्त झालं असेल तर काढून घ्यायचं, पण हे चांगलं प्रेस करायचं साच्यामध्ये, म्हणजे चकली आपली एकसारखी पडते. आता हे व्यवस्थित लावून घ्यायच्या याच्या कडे, त्याचा जो पेच आहे तो व्यवस्थित लावून घ्यायचा. ज्याच्यावर चकल्या पाडून घ्यायच्या आहे ना त्याला थोडंसं तेलाचा बोट लावून घ्यायचा, म्हणजे चिपकणार नाही. आणि तुम्हाला जेवढ्या चकल्या तळायच्या आहे ना तेवढ्याच चकल्या पाडून घ्यायच्या. थोडंसं पहिला जो हे असतो वेढा तो असा चिपकवून घ्यायचा इथे, म्हणजे त्या पहिल्या चकल्या तुमच्या शिजेपर्यंत काय होते ना की दुसऱ्या तुमच्या तयार होतात. एकाच वेळेस सगळ्या पाडून घेतल्या ना तर मग ठेवायचाही प्रॉब्लेम येतो आणि मग त्या कधी कधी तुटून जातात असं होते. आणि हा जे शेवटचं टोक आहे ना हे थोडंसं इथे प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते सुटणार नाही. आणि अशा पद्धतीने बघू शकता ही 4 वेळ्याची जी चकली आहे ना अगदी परफेक्ट आहे. आणि तुम्ही बघू शकता चकली आपली किती सहजपणे वळवल्या जात आहे पटापट आणि एकसारखी पडत आहे. आणि चकली कच्ची आहे पण चकलीला बघा छान असे काटे आलेले आहे बघा. आणि आपण इकडे सरकवतो आहे तरी चकली आपला शेप आपला बिघडत नाही, कारण आपलं हे पीठ जे आहे ते इतकं परफेक्ट भिजवून झालेलं आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण जे आहे ते आपलं अगदी परफेक्ट होतं. नाहीतर काय होते, चकल्या इकडे तिकडे मूव करता करता चकली तुटून जाते जर पाणी जास्त झालं चकलीला. तर आपलं तेल गरम झालं की नाही ते आपण पाहूया. तर थोडासा एक तुकडा टाकून बघायचा आणि तुम्ही बघू शकता बुडबुडे निघायला लागलेले आहे, म्हणजे आपलं तेल इथे गरम झालेलं आहे. आणि अजून या चकलीची एक खासियत काय आहे ना की जसं आपल्या भाजणीच्या चकल्या असतात ना, तर भाजणीच्या चकलीला काय होतं ना की आपल्याला तेल असं चांगलं कडकडीत गरम पाहिजे. तर या चकलीचं असं नाही आहे, म्हणजे तेल गरम पाहिजे पण खूप कडकडीत नको. तर जेवढ्या बसतील तेवढ्याच मी टाकून घेते. तर इथे 3च चकल्या मी टाकून घेतलेल्या, चौथी नको कारण ती आता त्याच्यात बसत नाही.
आणि विशेष म्हणजे ह्या चकल्या अजिबात विरघळत नाही. आता माझा गॅसचा जो फ्लेम आहे अगदी मीडियम आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपण ह्या चकल्या छान तळून घेऊ. चकल्या ज्या आहेत ते तेलाच्या वर आलेल्या, पण आपण थोड्या वेळाने त्याला पलटवू, कारण ना त्या अशा सॉफ्ट असतात आता टाकल्या टाकल्या, म्हणून थोडंसं शिजू द्यायचं आणि मग त्याला पलटवायचं. थोडंसं चमचा टाकून बघायचं, आपल्याला जाणवतं की चकलीचं टेक्स्चर कसं आहे, ते पलटवण्यासारखं आहे का, तेव्हाच चकली पलटवायची. आता बघा थोड्याशा कडक आलेले आहे, आपल्याला जाणवतच ते, तर आपण आता याला पलटवून घेऊ. असं छोट्या चमचा किंवा फोकच्या साहाय्याने तुम्ही केलं ना तर पटकन होऊन जातं मोठ्या झाऱ्यापेक्षा. आणि आता हे बुडबुडे जे आहे ते सगळे जाईपर्यंत आपण याला तळून घेऊ. तर थोडीशी या बाजूनी त्या बाजूनी असं करत जायचं चकलीला, म्हणजे काय होते चकलीचा रंग पण चांगला राहतो आणि चकली प्रॉपर तळल्या पण जाते. तुम्ही बघू शकता चकलीमधले बुडबुडे जे आहे ते अगदी कमी झालेले आहे आणि इथे आपल्या चकल्या तळून झालेल्या आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. चकलीला जे आहे ते मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचं, म्हणजे ती प्रॉपर आतपर्यंत तळल्या जाते. आणि तुम्ही बघू शकता चकलीचा रंग बघा आणि चकलीचे काटे बघा किती सुंदर आलेले आहे. इथे जस्ट मी तळले आणि तुम्हाला दाखवत आहे. ताटामध्ये आपण टाकून देऊ. आवाज बघा. इथे आपला दुसरा पण घाणा अगदी तयार आहे. एकसारखा रंग येतो चकलीला. अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या तळून घेणार आहोत. तर अशी ही बिना फेल झटपट होणाऱ्या चकल्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.